कपडे बघा सुकायला लागलेत आणि थोडं ऊन पडले आता. आणि थोडी मी आता ना झोपली होती मगाशी. रात्री माझ्या पायाला ना ती गोळे चालले होते एका पायाला आणि इतका पाय माझा दुखायला लागले आज सकाळपासून, म्हणजे मला पाऊलच टाकायला येईना झाले. पाऊल टाकताना सुद्धा पाय असं म्हणजे सकाळी तर उठायलाच येते का नाही असं मला वाटलं होतं. तसंच उठून मी स्वयंपाक केला, चपाती भाजी का तर डबा द्यायचा असल्यामुळे. आणि चोर पाणी आलं, पाणी पण झालं भरून, पाणी वगैरे हे केलं आणि कपडे भांडी आवरली. आणि तसंच म्हणजे दुखत होतं पण तसंच केलं मी. आणू लागले इथं माती टाकायला आहे का काय दे. चला भांडे घासायचे मला दे म्हण, मोबाईल दे म्हणते. पाडायला मी पाडायला मी भांडे बघ सकाळची तेवढे घासून लावली नाहीत अजून, तोवर अजून पडल्यात तिकडं. काय खाल्ले? शेंगदाणा खाल्लं. आता भांडे घासते मी. काय कर, भांडी घासायची. अक्षु आली शाळेतनं. तर आता गवत काढायला नाही इथलं आलोय, म्हटलं आता गवत काढूया, भरपूर वाढले आणि पाऊस नाही आहे तरी सुद्धा गवत किती वाढायला लागले. तिकडं बघा रे आणि अक्षू बघा इथं काढायला लागले खरप्यानं. आणि तू पण काढणार आहे? हा येते तुला? तर अक्षू तिकडं काढायला लागले, मी इकडचं ना काढते आता हाताने.
काढलंय की दिसतंय की इथं. इथं किती आहे घे की पटापटा. धार झाली का
थोडं मध्ये काढलं नाही तर किती लगेच वाढ.
काय खाते का?
लाल मुंग्या किती आल्या.
लय चावतात बाई.
काय ग बसे.
हा काढते जा.
तर बघा मुंग्या.
आधी टाकून ये की मग दुसरं ठीक आहे.
किचन सगळं मागाशी धुतलं होतं मी आणि भात आहे, आता भाजी करायची आहे. चावल्या इथं हाताला मला तर 3 मुंग्या एकदम चावल्या आणि तिथं ओलं असल्यामुळं मुंग्या इतक्या लाल आणि मोठ्या मोठ्या, तर खुरप्यानं आणि मोठं मोठं हातानं असं थोडं थोडं काढलं, अजून थोडं थोडं राहिलंय तरी बारीक असं राहिलंय. म्हटलं राहू दे आता परत उन्हात काढा, ऊन ऊन पडलं ना दुपारचं तर उन्हात म्हणलं आता काढायला.
म्हणून मग परत आले मी, जरा वेळ तिथं थांबले, सगळ्या होत्या त्यांच्यावर बोलत आणि मग आता आले. आणि अक्षू नाही, शेजारचा ना विवान आहे, ती बोलवायला आलता अक्षूला. अक्षू त्याच्यावर खेळायला गेले आणि अनु पाठीमागल्यावर ते अनुला नेलंच नाही अक्षूनं, का तर अनु त्यांना खेळूच देत नाही. मग ती कशी ती बाहेर खेळतात ना बॉल न ते ना, ती काय असं बसून खेळत नाहीत एका ठिकाणी. मग ती बॉल टाक कुठं काय असं खेळ असतात त्यांचं. त्यामुळं अक्षू म्हणजे मला ती खेळू देत नाही, म्हणून ती चुकवून गेली तर लागले रडायला म्हणून. आणि मी सकाळी चपात्या थोड्याच अगदी म्हणजे लागणार होत्या 5-7 तेवढ्याच केल्या. आता म्हटलं चपात्या करूया थोड्या, भात आहे केलेला, भात काय करत नाही. आता कणिक मळून चपात्या करते मी, भाजी अजून करायची आहे मला. आणि आता लागले गाणं म्हणायला बघू.
गप गप गप.
तिथं कणिक मळत बसली मी, तोपर्यंत बाहेर जाऊन नाचायला लागले तिथं आणि पायऱ्यांवरनं उड्या मारायला लागल्या.
गार लागते हा.
कसला टन्नू आला, पडली. शांत म्हणून जरा बसत नाही बाई,
गप.
कितीदा ती डोक्याला लागतंय कुठं लागतंय सारखं चालू असते.
तर अनु ना मग अशी पायरीवरनं पडली म्हणून तिला बाहेर फिरून आणलंय आणि खाऊ पण आणलाय. काय आणलंय ते? काय आणलंय ना? आमच्या आवडीचं, आम्हाला आवडतंय ते है ना? दे.
अनु मगाशी ना मी चपातीची कणिक मळत होती तोवर बाहेर गेली आणि अक्षूला, अक्षू म्हणजे नाही मी सोडून गेली अनुला खेळायला, नेलंच नाही. अक्षू एकटीच गेली आणि तिच्या नादात गेली बाहेर तिथं पायऱ्यांवरनं काय कसं पाय तिचा ते पाय पुसण्यावर निसरला, काय झालं मला पण कळालं नाही, का तर आतच मी होते, मी पण कणिक मळत होते आणि त्या 3 पायऱ्यावरून डायरेक्ट खालीच पडली आणि असलं सुजलंय ना सगळं, हे डोळ्यापर्यंत सगळं सुजलंय बघा. आता काय करायचं, हे बघा हे पण सुजलंय आणि हे भुया पण ही सगळं सगळं सुजलेलं आहे, डोळा पण सुजायला लागलाय तिचा. आता अक्षूचा चालला इकडं अभ्यास आणि आम्ही जेवण केलं आणि आणून ना अगदी थोडासा नुसता भात खाल्ला, चपाती तर खाल्लीच नाही. तिला दुखायला लागलं असेल आता ती आणि रडायला लागली ती. मगाशी आता बसली मांडीवरच घे म्हणून बसली, म्हणून मांडीवर घेऊन बसले मी. आणि भांडीसुद्धा मी घासली नाही, तशीच ठेवली. जेवली नाही जास्त आणि काय नाही, उगाच थोडासा भात खाल्ला. तिला दुखायला लागले की काय काय माहीत आता. आणि लगेच लावलं होतं तरी ती बाहुली ना ह्याची असती ना चंदनाची, ती करून लगेच तिला लावली होती. आणि आता इकडचं पण लागले बाई सुजायला, आता कधी कमी यायचं. जरा शांत म्हणून पोरगी बसत नाही, जरा सुद्धा गप बसत नाही, सारखं नुसतं धडपडत असते. लगेच बाहेर जायचं म्हटलं होतं बे, तिच्या मागं पडली त्यामुळं. हं, कशी पडली तू? कसला जोरात आवाज झाला, धपकीरना पडली आहे नाही? हं, होय अनु बोल ना आता ती. तर आता हे ना चंदनाची बाहुली घासून त्याचं लेप काढायला लागले. आणि आणू मला काही उतरणार झाले मांडीवरून खाली, मांडीवरच झोपली ती. आता रात्री अजून दमवते का काय काय माहिती. तर आता हे ना लेप असा पाण्यात थोडासा हे करून नंतर थोडासा अगदी ना गरम करून ना, म्हणजे गरम म्हणजे अगदी सोमट करावायचा, आपल्या हाताला सोसल असं अगदी कमी. का तर लहान बाळाला लावायचं म्हटल्यावर एकदम कमी करायचं ना, आपल्याला जरा कसं गरम सोसतं पण लहान बाळाला नाही सोसत. मग तिला अगदी थोडंसं ना गरम करायचं आणि मग लावायचं आहे. मग अशी पडल्या पडल्या लावलं, म्हणलं आता थोडंसं झोपताना पण लावूया. तर ती बाहुली नाही अनुसाठी आणून ठेवली होय मी. असंच करते <laughs> सारखं सारखं अनुच असं आमच्या पडणं असते, काय करायचं. मग एकदा दोनदा ना तिचं असंच झालं होतं, त्यावेळेला पण नव्हती म्हणल्यावर मग आता म्हणलं पंढरपुरातनं ना गेल्यावर पंढरपूरला आणली होती. तिथं आपलं ह्याचं साहित्य सगळं मिळतं ना आयुर्वेदिकचं, तिथं मिळते ही बाहुली. त्याला आता ते थोडंसं अगदी गरम करायचं आहे. तर काय एवढं हे केलं तर थोडंसं अगदी कोमट करायचं, अगदी आपल्याला थोडंसं करायचं, जास्त नाही कोमट करायचं.
मला तुला सांगितलं सांगते.
परत थंड करायचं ग जरा, उद्या गरम गरम झालेलं चांगलंच आहे.
झालं की. ठीक आहे, कॉफी लागली.
गरम झालेलं चांगलंच आहे. चला पाणी पिते मी जरा. जेवण तेवढे कसं तर झाली बरं का. आणि ती काय पुरगी पण ग बसना, नुसतं रडायला लागली. आता काय तर काम नाही म्हणून काम लावते. पोरं लहान आहेत तर असंच असते, गप म्हणून बसत नाहीत.
तिकडे बघ असं.
इकडं इकडं बघ. नाही
झालं थोडं झालं.
काय दुखतंय? हात लागल्यावर दुखायला लागले तिला. झालं थोडं राहिलंय, चला बस आता.
झालं झालं. झालं.
थोडंसं ना बाहुली आता उगाळून लावली मी आणि आता थोड्या वेळ मांडीवर घेऊन बसते. आता थोडं रडायला लागले तोपर्यंत परत झोपल खाली. हे नाही झोपणार खाली? खाली झोपणार का? हं? तर काय बोलू ना आता, तिला दुखायला लागलं असेल त्यामुळे बोलनाच झाली. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री सर्वांना. आता पिल्लू आजार आहे माझं, नाही तर लगेच सगळं बोलायला येत होतं. धन्यवाद म्हणणार, काय काय सगळं बोलायला येत होते. आज आजारी पडले तर त्यामुळे शांत आहे. तर शुभरात्री सर्वांना.